राम राम मंडळी, तर नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, आज आहे बैलपोळा. तर बैलपोळ्याच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आमच्या इकडे मित्रांनो कालच्यापासून अक्षरशः इतका पाऊस बारीक झिम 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 चालू आहे. भरपूर काय नाही म्हणजे पाणी साठा हे ती वासाटा काय एवढा पाऊस खास नाही, पण इतकं बीर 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 चालू आहे का नाही, जिकडं तिकडं बघायला तिकडं नक्की चिखल चिखल झाला. आता सध्या बी बारीक झिम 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 पाऊस आला, त्यामुळं एवढा काय बैलपोळा करण्यासारखं वाटत नाही, कारण पाऊस काय उघडायचं नाव घेणार. तर आपण आपल्या इकडे घास गवत नाही आला आपल्या बैलावाला हे ते जनावरांसाठी. तर भरपूर चिखल झाला आहे आणि बारीक झिम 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 पाऊस आल्यामुळे तेवढं काय पोळ्याला उत्साह बी काही ना झाला. आता सध्या बी बारीक मागं पाठीमागं तुमच्या झिम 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 दिसत असेल, तर तुमच्या इकडं आहे का नाही कमेंट बॉक्समध्ये पाऊस नक्की सांगा. तर आज काय बैलपोळा आहे ती होता, काल खंडमळणी होती, कालची खंडमळणी काय झाली तेवढी बी ती बी काय खास झालं नाही, कारण पाऊस आलता त्यामुळे एवढं काय खास करता आलं नाही आणि व्हिडिओ तर काढायचा विषयच नाही. आता सध्या बारीक मोबाईलवर कॅमेऱ्यावर आपला पाऊस पडाला तरी बी म्हणलं चला बैलावाला वैरण नाही का नाही, कारण कालच्यापासून भरपूर बैलावाची जनावरांची तारंबळ उठल्या, कारण पाऊस कंटिन्यू चालू आहे. मोठा का नाही पाणी साठा तळी ते अजून कोरड्या ते मित्रांनो अक्षरशः, पण बारीक जिम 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 पिकापुरता हाय. तर चला आपण जाऊ घास गवत काढू, घास गवत काढून आपलं गाई बैलाला निघून टाकून. तर पुढे कसं काय काय नाही कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, तर ब्लॉग कंटिन्यू बघा. तर चला घास गवत आता मी काढून घेतो, परत हे घेऊन जाऊ आपल्या गाई बैलाला टाकायला. चला आता सध्या बी चालू आहे हो घास वावरा, थोडं थोडं पाणी थांबले, एवढा मोठा काय पाऊस नाही बरं का मित्रांनो, भरपूर तुमच्याकडं कसं आहे सांगा. आणि इकडं आपलं सोयाबीन असं आले बारीक झिम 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 चालू आहे कंटिन्यू, जवळजवळ दोन दिवस झालं थेंब कसला ती बंद नाही. आणि हो सोयाबीन असं आले आणि थोड्या दिवसात निघेल. तर असं माल बी लागलाय भरलाय काय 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 जागे. तर आता तुम्हाला पाल्यात दिसत नसेल आहे का, तर असं हाय चांगला आहे माल बी भरपूर हो का, आहे का. पिकापुरताच पाऊस आहे भरपूर, काय मोठा नाही. तर असं सोयाबीन आले एकंदरीत. या पावसाची होत्या त्या टायमाला गरज मित्रांनो आला नाही, जवळजवळ आमच्याकडं महिनाभर पाऊस नव्हता आणि काल ख खंडमळणीपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे, बारीक झिम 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 बा केसावनी, थेंब काय बंद नाही. तर असं त्या म्हणत चला व्हिडिओ बनवून टाकावं. तर आता आपण जाऊ कोठ्याकडं, वैरण घेऊ, कोठ्याकडे जाऊन तुम्हाला वर कसं काय काय नियोजन आहे सगळं दाखवतो. तर ब्लॉग कंटिन्यू बघा.